नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई, ठाणे, कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवलाय. हवामान विभागाने आज मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केलाय आणि त्यामुळे येत्या 24 तासांमध्ये मुंबई, ठाणे, पालघरसह महाराष्ट्रातील काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलंय. मुसळधार पावसाचा परिणाम मुंबई लोकलवर देखील झालाय, तसेच रस्ते वाहतूकही विस्कळीत झाली आहे. आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली असून मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर नाशिक आणि पुणे घाट मध्यावरही रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगरला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय आणि नागरिकांना सतर्क राहावे अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे, तर जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. लातूरमधील 7, नांदेडमधील 28, धाराशिवमधील 3, बीडमधील 3 आणि हिंगोलीमधील 2 गावांचा संपर्क तुटलाय. हिंगोलीतील कयाधू नदीला आलेल्या पुरामुळे शेती आणि उद्योगांचं मोठं नुकसान झालंय. डोंगरगाव शिवारातील एका कॉटन जिनिंग कंपनीत पाणी शिरल्याने कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यात काल सकाळपासून सुरू असलेल्या संततधार आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. अनेक गावांचा संपर्क तुटला असून बेंबळी, बोरखेडा आणि काजळा धाराशिव रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. परंडा तालुक्यातील कारंजा इथल्या जिल्हा परिषद शाळा देखील जलमय झाल्यात. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना आधार देण्यासाठी तुळजाभवानी मंदिर संस्थानकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीला 1 कोटींचा निधी देण्यात आलाय. तर धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील पूरग्रस्त महिलांना 1000 साड्यांचे वाटप देखील केले जाणार आहे. महापुरामुळे खरडून गेलेल्या जमिनी, वाहून गेलेली जनावर अशा गरजू शेतकऱ्यांना ही मदतीचा संस्थानाकडून नियोजन करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कार्यालयाच्या मार्फत ही मदत करण्यात येणार असल्याची माहिती दिली जाते. अभिनेता विजय थलपतीच्या करूर इथल्या राजकीय रॅलीतील चेंगराचेंगरीत झालेल्या घटनेत 39 जणांचा मृत्यू झाला असून 70 जण जखमी झालेत, तर काही जण बेपत्ता असल्याची माहिती समोर येते. मृतांमध्ये 10 महिलांचा समावेश असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. बुलढाणा जिल्ह्यातील अमडापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या किन्ही सवडद गावात मुलाने आपल्या जन्मदात्या आई वडिलांची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. महादेव चोपडे आणि कलावती चोपडे अशी मृत पित्याची आणि आईची नावं आहेत. या प्रकरणात त्यांचा मुलगा गणेश महादेव चोपडे याने जमिनीच्या विक्रीवरून झालेल्या वादातून दोघांची हत्या केली असं प्राथमिक तपासातून समोर आलंय. तर आरोपी गणेश चोपडे यास पोलिसांनी अटक केली आहे.
मराठा आरक्षणानंतर आता राज्यात सध्या धनगर आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी करत जालना जिल्ह्यातील दीपक बोऱ्हाडे उपोषणाला बसले. तर त्यांच्या उपोषणावर योग्य तो तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच थेट दीपक बोऱ्हाडे यांच्याशी फोनवर संवाद साधून चर्चा करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे या असं आवाहन फडणवीस यांनी दीपक बोऱ्हाडे यांच्याकडे केलं. मध्य रेल्वेकडून दिवाळी आणि छठ उत्सवसाठी 60 अतिरिक्त विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेच्या या निर्णयामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून या काळात रेल्वेचा होणाऱ्या गर्दीपासून प्रवाशांची सुटका होणार आहे. अतिरिक्त गाड्या चालवण्यात येणार असल्यामुळे रेल्वे गाड्यांवरील प्रवाशांचा ताण कमी होण्यास मदत होणार आहे. आशिया चषक स्पर्धेतील अंतिम सामना आज भारत आणि पाकिस्तान संघात रंगणार आहे. याआधी आशिया चषकमध्ये झालेल्या 2 सामन्यात भारताने पाकिस्तानला पराभवाची धूळ चारली आहे. त्यामुळे आजच्या अंतिम सामन्यात कोणता संघ बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. भारत आणि पाकिस्तानच्या हाय व्होल्टेज सामन्याच्या पार्श्वभूमीवर दुबई पोलिसांनी कडक सुरक्षा उपाययोजना राबवल्या आहेत. तर या होत्या आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.